नमस्कार, आज आपण उपवासाला चालणारे साबुदाणा आणि बटाटा याचे झटपट बनणारे असे पापड जे आहेत तर त्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी साबुदाणा. तर या ठिकाणी आपण 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि तो स्वच्छ असा 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण थोडंसं पाणी त्यावर घालून तो साबुदाणा रात्रभर भिजत ठेवलेला आहे. आपण पाहू शकता की अगदी थोडं पाणी आपण त्यावर घातलेलं आहे. आता हा साबुदाणा आपण पाहू शकता की छान असा मोकळा मोकळा झालेला आहे आणि छान असा भिजलेला आहे. त्यानंतर आपण 2 बटाटे घेतलेले आहे आणि त्याचे साल काढून त्याला कट करून घेतलेला आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर एका कुकरमध्ये 6 वाट्या मी पाणी घेतलेलं आहे. 1 वाटी साबुदाणा त्याला आपण 6 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपण थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये तो भिजवलेला साबुदाणा घालणार आहोत.
अगदी झटपट आणि परफेक्ट असे हे साबुदाणा बटाट्याचे पापड तयार होतात. तर ही रेसिपी आपण नक्की घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला तसं आपल्याला आवडलं की नाही ते नक्की कळवा.
साबुदाणा घातल्यानंतर आपण आता त्यात बटाट्याचे तुकडेसुद्धा घालून घेतलेले आहेत आणि छान एक वेळा आपण आता ते ढवळून घेणार आहोत. आणि कुकरचं झाकण आपल्याला आता बंद करायचं आहे. त्यानंतर आपल्याला फक्त 2 शिट्या याच्या काढायच्या आहेत. 2 शिट्या झाल्यानंतर हा कुकर आपला थंड झालेला आहे आणि आपण त्याचं झाकण आता काढणार आहोत. आता आपला साबुदाणा आपण पाहू शकता की छान असा शिजलेला आहे आणि आता हे जे मिश्रण आहे शिजलेलं तर आपण मिक्सरच्या पॉटमध्ये ते टाकून घेणार आहोत आणि सुंदर बारीक अशी पेस्ट त्याची तयार करायची आहे. अजिबात काठी किंवा बटाटा मोठा राहिला नाही पाहिजे, अशी बारीक अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आणि संपूर्ण पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला त्यात थोडेसे चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहेत.
आपण ते नाही घातले तरीसुद्धा चालते, परंतु त्यामुळे चवीलाही खूप फरक पडतो. चवीला ते सुंदर लागतात आणि दिसायलासुद्धा ते छान दिसतात. आणि हे मिश्रण आपण आता ढवळून घेणार आहोत. आणि मी एक सुती चादर घेतलेली आहे आणि त्या चादरीवर एक प्लॅस्टिक अंथरलेलं आहे आणि उन्हामध्ये जाऊन हे गच्चीवर जाऊन हे पापड तयार केलेले आहे. तर एक एक पोळी आपल्याला जे मिश्रण टाकायचं आहे आणि छान असं गोल फिरवून घ्यायचं आहे आणि असे छोटे छोटे पापड आपल्याला तयार करायचे आहेत. आणि संपूर्ण उन्हामध्ये वाळून तर ते आपण काढून घ्यायचे आहे. वाळल्यानंतर 2-3 दिवस लागतात. त्यानंतर आपण हे पापड तळणार आहोत. छोटे छोटे आपण पापड तयार केलेले आहेत. छान असे ट्रान्सपरंट सुंदर असे पापड तयार झालेले आहेत. चवीलासुद्धा अतिशय सुंदर असे हे पापड आहेत आणि निश्चितच ते छान असे फुललेले आहेत. आपण इथं पाहू शकता.
अशी ही झटपट बनणारी उपवासाच्या पापडाची रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपण नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. त्यामुळे पुढील जे नोटिफिकेशन आहे व्हिडिओचं ते आपल्याला मिळू शकेल. तर हा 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 पापड पहा, छान आपल्याला हसत आहे आणि छान त्याचे 3 दातही आपल्याला दिसत आहे. हा का हसत आहे याचं उत्तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.